हो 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 हो.
ए जाल्या, अरे काय?
काय? अरे कोणाचं होतं काय तिथं खाली चरत होतं आणि म्या म्या करीत होतं आणि म्या धरून आणलं.
अरे जाल्या, हे वतनदार बोकड आहे.
हा अरे वतनदार म्हणजे साध्या भाऊच आहे काय?
मग त्याच्या तब्येतून कळना का तुला?
आयला मला लक्षातच नाही.
नुसतं नाव वतनदार घरानं आणि बोकड पाहिलं का खूप उचित.
हा पण त्याच्या गळ्यात बघ साखळ दंड.
हा मग म्हणायला नको का सोन्याचा साखर दंडी, त्याला कलर देत असेल गोल्डन कलर.
आईला मला वाटतंय श्याम्या माडवा किती काय आयडिया राव करायची का?
काय रे काय काय पण काय मला ते तर सांग.
तुला पुढे सांगतो, घेतो का उचलून याला?
ए येडाय काय तू?
हा मग होत.
काय करायचं काय पण कांड करायचं काय तुला सांगतो ना, साधा भाऊ परत नादी नाही लागला पाहिजे आपल्या.
हा नाहीच लागला पाहिजे, नुसता धुमसडा आणि तो रमाई.
चल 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 चल.
चल हट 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 हट.
हट हट
बोकडाने पुरतं जमवलं बाबा. कुठं गेलं नजर चुकून समजा ना का कोणी नेलं का काय, लय मनात विचार येते. काकू माझ बोकड बघितलं का पांढरं?
नाही रे बाबा, आम्ही पाहिलंच नाही.
पाहिलं नाही?
हा.
आओ
लिफ्ट न्यायला काय काय माहित बाबा.
आयो असं नका ना वाईट बोलू. बिबट्यान नेलं एकुलती एक हे नवसाचं बोकड आहे माझं. ती
पाहिला तिला काय माहिती लिफ्ट गावात.
बिबट्या पांढरं बोकड कशाला नेईन? ती माणसावून दिसत त्याला नाही हात लावायचं. माझं बोकड लय गुणाचं आहे.
काय नाही बाबा.
आता काय नू बाबा म्हणल्यावर विचारू तरी कोणला. बरं पाहिलं तर मला सांगा. हा ना
चित्ता पडा मुखाचा.
अण्णा
हा
लय निवांत बसले.
हा बसलो, गप्पा मारीत बसलो. काय गणगण साधा भाऊ
बोकड
कुठं?
असं नाही चांगलं बोला. हडकन नाळ्या फोडू फोडू दाडा नाही राहिल्या, लगेच असं खसकायचं का?
मला
माझं बोकाड सुटलं नेलं का कुणी काय केलं? माझा जीव सकाळपासून नुसता असा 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 असं होतोय.
हरवलं काय?
हरवलं नाही, गोठ्यात होत. हरवण कस
चोरलं का कोणी?
काय? अहो काय समजानाच बोकाड कुठे गेलं समजाना. अहो असं चित्रावणी बोकाड पांढरं शिपीट जसं खादीचे कपडे घालून मायावणी माझ्यावरच गेलं होतं राहायला ते. हा एकदम तोंड बिंड असं एकदम.
शोध शोधा शोधा साधा भाऊ शोधा, नाही तर कोणी.
अण्णा वाईट बोलू नका, मला कसं काय नव्हतं की नवसाचं बोकाड आहे, तुम्ही लगेच असं करीता.
काय घ्यायलंय का लोकांचं, काय सांगता येतं तिच्या आईला?
हो अण्णासाहेब, अण्णासाहेब कुठून आले तुम्ही?
मळ्यातून.
मळ्यातून. माझं ते गोजीरवानं बोकड पाहिलं का पांढरं?
नाही पाहिलं.
नाही?
नाही ना.
एवढं मोठं पांढरं बोकड दिसलं नाही तुम्हाला?
नाही नाही.
बरं दिसलं तेवढा फोन करा गाड्या. बोकड सकाळपासून ना गायब झालेले.
चालेल.
नक्की बरं का?
हो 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 हो.
तेवढं नजरेत पडलं का टपक्याने फोन करा, का गपक्याने आलो. हा
ऐता बिळात नागोबा ए बिळाते.
त्या घरात ना गोबा नाही त्या घरात बिळ.
हाय कुठून आले?
आलो.
हा, रस्त्याने चाललोय.
रस्त्याने चालले ते दिसतंय मला. आले कुठून? आले आले घरून आले.
आले घरून. हा.
माझं बोकड पाहिलं का?
आम्ही काय तुमच्या बोकडाला राखा नाहीत काय?
मग
तुम्हाला तुमचं सांभाळता येत नाही काय बोकाड?
हा
नाही काय म्हणलं, माझं बोकाड गावातल्या बोकडांबरोबर गेलं काय ते पावा.
म्हणजे आपल्याला बोकाड म्हण मग
तुम्हाला नाही, दुसऱ्यांच्या बोकडाबरोबर गेलं का? तुम्हाला कशाला माझं बोकड सापडूस तर बोकड म्हणू
सदा भाऊ बरोबर आहे.
सदा भाऊ.
तुम्ही. हा तुमचं ती माझं बोकड कसं होतं याच्यावनी पांढरं पांढऱ्या कलरचं.
हो पांढरं शुभ्र होत आणि
हा राईट.
हा गळा गळा गाला तोंडाला असं काळ होता.
खाली काळ, गळ्याला गळ्याला काळ होत असा.
पाहिलंय मग तुम्ही?
हा
पाहिलं
तिकडे चाललं होतं खाली.
पाहिलं होय.
खाली
चाललं कुठं होतं येड्या, डेपुटी किती हाणीत होत त्याला.
वा राईट, काँग्रेसच्या झाडाला बांधून.
त्यांच्या वावरात चरत होत म्हणून त्यांनी धरलं
हा
कोणाच्या?
डेपुटीच्या.
म्हणजे मध्ये 6 वाटण्या सोडून 7व्या वाटणीत डेपुटीच्या चरायला जाईन का ती?
हा
आता गेला असं नाही तर डेपुटीने धरून नेऊन त्यांच्या वावरात ठेवलं असन, काही बदला असन घ्यायचा तर आपल्याला काय माहिती.
हा मग
आता माग विचार करा, तुम्ही कोंबड्या विकत घेऊन खाल्ल्या,
खाल्ल्या.
हा हा
चोरल्या आम्ही पण विकत खाल्ल्या
हा तुम्ही खाल्ल्या.
हा
तरी तुम्हाला पोलीस केस केली. आता मला सांगा, तुमच्या बोकडाला धरून ठेवलंय, हाणलंय, बघा बा तुम्ही तुमचं. आम्ही सांगितलं
डेपुटीनी बोकडाला हाणलं
लय लय आणलं मागून पिचकऱ्या फेकीत होत, फेकीत होत रे.
बेकत होत रे, बेकत होत रे, असा जीव तीळ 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 तुटत होता, पण आम्ही मध्ये नाही पडलो. म्हणलो ये बाबा असं आहे ना, आम्हाला पोलीस केस मध्ये टाकायला
हा
म्हणजे डेपुटीनी बोकडाला हाणलं.
बसलाय,
हा
विषयच नाही. तुम्ही बघा
अरे नवसाचं बोकड आहे, बोकड माझं नवसाचं आहे.
काय सांगता.
जा जा पटक्यात, तिकडेच नवस घालते ते टापक्यात.
हा
हा लागले नवसा सांगाय.
बरं झालं सांगितलं तुम्ही, आत्ताच चाललो.
हो साधा भाऊ, थांबा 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 थांबा, मी तुम्हाला सांगतो.
ए गपना, ए यार गप नको सांगू ना,
काय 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 सांग सांग काय काय सांग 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 सांग.
हा सांगू ना, डेपुटी ना
हा हा हा
अरे नको ना सांगू,
सांगू सांगू दे ना, काय सांगतोय. सांगू नको सांगू नको म्हणजे
याच्या पोटातच गुदगुले होत्या श्याम्याच्या, सांगायला लागले हो.
याच्या ना. हा मग सांग बरं काय.
आणि आला अशा वळवळ करत्या.
अरे नको ना सांगू जाल्या.
हा सांग सांग सांग.
सांगू ती साधा भाऊ आहे माझा.
तुझा जर माझ्या बोकडात काही हात निघाला तर मागून अशी हा
<laughs> अहो ऐका ना, डेपुटी म्हणले मी ना आता सदा भाऊच्या बोकड्याची ना वाटे घालणार आहे आणि गावाला वाटणार आहे.
वाटे
हा म्हणजे जसे कोंबडे वाटले होते ना लोकांना फुकट वाटे घालून सगळ्या बोकड साधा
डेपुटी बघतो, डेपुटींचीच वाटणी करीतो आणि गावाला खाऊ घालितो चटणी.
डेपुटी
सांगितलं असं बोलला तू, आता उलट बोकड सोडते ना आपल्या. चल काय टाळी, चल.
दिटाळी
दसऱ्यानंतर एवढा पाऊस होत नाही, नाही का? अच्छा. ए राम राम श्याम, अरे चालू कुठे फिरता? लय शांत वाटत भाऊ आज तुम्ही दोघं बी.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
तुम्ही दोघं एवढे शांत, गाव शांत म्हणल्यावर मला अचंबा वाटला भाऊ.
शांत नाही हे अण्णा.
ही शांतता नाही, ही वादळापूर्वीची शांतता आहे.
हा शांत आता हे आता थोड्याच वेळात ढग आणि ऊन संगच निघणार आहे.
सुनामी.
धडधडा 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 आवाज येणार आहे.
तुम्हाला ऐकायला येते ना आता?
केलंच का काहीतरी काय?
मोठ कांड आहे मोठ आता.
हो, मी म्हणलं आज शांत वाटाता दोघं, गावही शांत वाटत.
तुम्ही बसा, तुम्हाला आता ऐकायला भेटल सदा भाऊ आणि डेपुटींची खडा जंगी.
अरे हे असे दोघ.
हो अण्णा सांगू नका बरं का म्हणा आमचं नाव, तुम्हाला सांगितलं म्हणून तुमचा विश्वास ठेवलाय.
नाही हो, नाही नाही, कोणाला नाही सांगणार.
हे चल झाल्या गंमत पाहू ना, चल ना, चल चल.
यायला हे डांबरटचे दोघ बी.
डेपुटी, ओ डेपुटी, कुठं बांधलंय? हा
कम आडो रे,
कम आलड तो काय बांधलं माहितीच नाही का?
काय बांधलं मग? अरे मला माहिती असायला का मी काय मन कावडा आहे काय? सांग ना मग काय.
किती लोक सांगितले पाहुणे रावळ्यांना बोलावलं काय?
पाहुणे रावळ्याला बोलून सुपारी करतो काय तू?
माई सुपारी ह्या वयात?
मग मग नाही नाही कर ना. कोणात कोण बोलतो काय मला सांग काय काय?
नाही नाही, माझी सुपारी तुमचं काय करायचं आता?
हा
तुमचं काय दुसरं रजिस्टर करीता का? एवढं लोकांना किती लोकांना बोलावले?
अरे पण काय झालं, कशाला बोलले उगाच काय कम कोड्यात चाललंय तुझं?
नाही तुम्हाला आमचं चांगलं कधी खपायचं नाही. दारात दिसत होता असा राजबिंडा, पांढरे कडाक, तोंड बिंड असं डाय केले आणि केस होते त्याचे, अंग सगळं पांढरं होतं, पण डोळे सलन ना तुम्हाला.
पांढरा
हा नाही नाही, माहीतच नाही. येड्याचं मीच घ्यायचं.
कापूस,
येड म्हणून गाव येड केलंय तुम्ही.
कापूस चोरीला गेला काय तो? काय मग मग काय केलं पांढरं?
कापूस कशाला चोरीला जातोय? कापूस चोरीला जाणारच्या माग वाट लावीन ना मी. माझा हिरा गेलाय नवसाचा, डोळे सलत होता ना त्याचा पण होता. मालकाला सरपंच करीन तेव्हा जीव सोडीन.
अच्छा अच्छा, तू बोकड होय ते खुंडीरने.
खंडोर ना तुम्हाला कसा समजला मी बोकडच पाहायला आलेलो आहे डेपुटी?
अरे विषय काढायला तो आहे तोंडाने सांगतोय राजबिंडा हिरा, दारात कोण आहे दुसरा राजबिंडा? ते बारीक खुंडूरन राजबिंडा पांढरे शेपीत मला सांगायला लागला तू.
आ ते डोळ्या सलत होत, तुम्हाला माहित आहे. भल्या भल्यांची सत्ता उलथून टाकणार खुंडार नाही ते. किती मोठा माणूस असला ना मुंडकं खाली घातले का पलटी करणार आहे. पण केलाय त्याने, काना सांगितलंय मालकाच्या, मालक तुम्हाला सरपंच केल्याशिवाय जीव सोडित नसतो म्हणला. पण केलाय महाबोकडानी. आणि असा पांढरा काळा तुम्ही आणला इकडं.
काय तू सांगायला लागला त्या बोकडाचा देव अवतारी बोकड कानात सांगितलं तो, कान चाटला असेल तो मला सांगायला लागला तू कानात सांगितलं. आणि सत भाले भाले सत मी जसा बघतो त्याला ज्याला म्हणलं तसं त्याच्यावर 4-5 पंचवार्षिक झाले आमच्या होतो का सरपंच, त्याचं वय झालं.
उंची कमी, उंची बारीक कुत्रे नसतात का बारीक जातीचे, त्याला काहीतरी म्हणतात, तसं आहे ती.
हम्म हम्म
ती वाढत नाही असं नाही, दोन टाइम हरभरे भिजून खाऊ घालितोय त्याला.
चांगल्या डॉक्टरला दाखवून घे. लोकांचे बोकडं वाढत चालले आणि तो खाली कमून चाललंय ते मातीला टेकन एखाद्या बाहेरला मला सांगायला चालला खुंडून खुंडून.
चांगल्या डॉक्टरला दाखव.
तीन तीन जिल्हा परिषदच्या डॉक्टरनी चेक केलंय, कशातच काही नाही सापडले त्यांना. आणि तू म्हणता खाली, ते म्हणले ही जातच वेगळी आहे. मी म्हणलं बरोबर आहे, ती जातच वेगळी.
काय गुणगान गातो रे सारखं त्या बोकडाचं, बोकड बोकड आणि मा बोकड. मला सांग काय नेमकं कशासाठी आलाय तू?
हा का काहीच माहित नाही का?
अरे सांग ना.
बोकड काढून द्या माझं.
कुठून?
तुमच्याकडं आलंय, तुम्ही आणलंय, ती तुमच्या वावरात चरत होत. 7 वाटण्या बोकडांनी पालथ्या घातल्या, 8व्या वाटणीत आलं. वावरात काय गांजा बिंजा लावलेला आहे का? माझं बोकड 7 वाटण्या पलटी करून 8व्या वाटणीत आलं.
तुला काय सपना देऊन सांगितलं काय बोकड मी डेपुटी आहे म्हणून?
अहो मला बी सांगणारे लोक आहेत ना.
हा का?
हा, आम्ही एवढं गाव नासवलं का ही करून
अरे अशा कुरटेल्या बोकडाला मी हात बी लावित नसतो. आणि माया वाट तुझा बोकड आहे ना, माझ्या वाटीत येऊ शकत नाही.
का?
त्याला माहिती ना वाटण्या कोणाच्या आहेत, बोकड हुशार आहे. हा तुझ्यापेक्षा मला सांगायला लागला तू.
हा, माझ्यापेक्षा बोकाड हुशार आहे.
हा.
आणि तुमच्या वाटणीत नाही, डायरेक्ट घरी बोकाड आलेलं आहे. त्या जालेनी श्यामेनी तुमच्या पोल्ट्रीतल्या कोंबड्या चोरून आणून आम्हाला इकल्या, पैसे देऊन आम्ही मटणं खाल्ले.
हम्म हम्म
तुम्ही तर मागून पाडले पार पोलीस स्टेशनच्या नोटीस आम्हाला. आणि आता माझ्या बोकडाचे वाटे घालायला लागले का गावात?
म्हणजे तो बदला घ्यायला आला काय तू बोकड स्वतः?
बदला नाही, माझ्याकडे रिपोर्टिंग आहे.
मग
सगळे बोकड तुम्ही आणले त्याचे वाटे घालणार आहेत आणि गावात खाऊ घालणार आहेत. तुम्ही माझ्या बोकडावर सरपंच व्हायचे का परत?
दादा,
आओ चिकनच्या बिर्याणीवाले बोकड द्या.
दादा गावात लय उमरा आहे, बोकडाला माझंच घर नाही दिसलं, कुठंतरी दुसरीकडे बोकाड गेला असेल, उंदळ्यात गेला असेल कुठंतरी, तिकडे बघ बोकाड, माझ्याकडे नाही बोकाड.
आवाज आलाय मला बोकडाचा आता माझ्या, मला आवाज वास सुद्धा येतोय माझ्या बोकडाचा.
बोकडाचा
साबणानी धुतो मी 80 रुपयाच्या बोकडा, असं बाहेरून गेलं तरी मला लगेच समजत. पैलवान गेलेत आपले.
बोकडाचा आवाज आला, भास होत असेल तुझ्या कानामध्ये आवाज बसलेला आहे, जिबीनं चाटी ना कान तुझा बोकड, म्हणून मग
आवाज बसला घरापाशी आवाजाचे भास होतील. तुमच्या घरापाशी माझ्या बोकडाच्या आवाजाचे भास कसे येतील? ती काही इको साऊंड आहे का? तिथं वरडलं नाही आवाज यायला.
आईला बे बे आवाज येतोय गड्या, कुठून येतोय?
आ कुठून येतोय माहित नाही जस काय. सगळं करून सवरून नामे निराळे.
अरे हे कस काय आलं इकडं?
अरे सोन्या कसा आहे बाबा तू, कसा काय आला? अहो पोटात गेलं बिचार, उपाशी आहे म्हणले, माझ्या वावरात चरत होता ना आलं म्हणले लोक.
अरे दादा माहीतच नाही कोणी बांधलंय का आणलं इथं,
आ मनाने आलं ती त्यांनी बांधून घेतलं असं माझ्या बोकडानी. बोकड लय शान आहे माझं, बरोबर तुमच्या इथे गोठ्यात आलं आणि बांधून घेतलं त्यांनी.
का तोच आणून बांधलं माझ्यावर आला आळ घ्यायला. हा
आ मी बारीक आलो होतो असं सरपटत सरपटत दिसलो नाही गावात कोणाला. तुमच्या इथं बोकड बांधून यायला भांडायला तुमच्या बरोबर येडा आहे मी.
अरे गावात काय भानमतीची खेळ चालली, माझ्या दारात कस काय तो बोकड आलं?
आ तुमच्या दारात घरी हरभरे खाते भिजलेले आणि इकडं आले ती मका वाळलेली खायला.
घे बाहेर त्याला की. अरे दादा म्या घेतलंच नाही, आण त्याला बाहेर.
तुला डाळ बीळ खाऊ घालितो, पार पोटात गेले रे सोन्याचं माझं.
अरे सोन्यावाल्या, मला जर माहित असतं ना सदा भाऊ तो बोकाड आहे, विरोधकाचा जरी बोकाड असतं तरी म्या घरची डाळ खाऊ घातली असती.
अ तुम्हाला आता सोनकिडा राईसच खाऊ घालितो.
बोकड किडनॅपिंग केस मध्ये बोकड आहे ती, पुढून काळ सगळं, पायाला काळ, मागून काळे, सगळं काळे.
हा ना?
उठ चालवलंय बोचडे पण.
ए हे आपले ते बोकडा आलं कस काय? कुठं असतो तू?
ते जालेने आणून बांधलं, ते म्हणे डेपुटीला तंदूर करायची म्हणून आणलंय.
काय तंदुरी करायची?
डेपुटीला कंदुरी करायची माझ्या बोकडाची. डेपुटीनी सांगितलं जाल्याला, जाल्यानी माझ्या गोठ्यातून काढून आणलं आणि डेपुटीच्या गोठ्यात बांधलं आणि डेपुटीला काहीच माहित नाही.
ऐक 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 ऐक
किती साळसूद माणूस आहे.
अहो हे नव्हते जरी ते मला काय म्हणे बोचड बांध, डेपुटीने ना तंदुरी करायला सांगितले आणि त्याने आणून बांध.
ऐक. आणि तो माहिती करता सांगतो आणि तुझ्या माहिती करता सांगतो, अशा बोकडाच्या कंदुऱ्या नसतो करत. माझ्या बोकडा कंदुरीला एवढ्या असतात, आपण पाच पाच बोकडाच्या कंदुऱ्या करतो, केवढ्या असतात तुला माहिती? केवढ्या बोकडा कधी घेतो आपण? हा
हा, मी बी 1.5-1.5 किलो मटण खाल्लंय तुमची इथं. अहो अख्खं गाव 1.5 किलो तुम्ही सावणार आणि गप्पा सांगता एवढ्याला कमराचे बोकड.
इसरला का? इसरला का? इसरला का? एवढ्या हात घालून मी उखर दिलेली, तो अजून हाताचा मार घेत असेल बघ, मला सांगायला लागला.
आ पार तळाला गेले, तळाला गेलेले होतं म्हणून एवढा हात घालावा लागला ना.
हा
एवढ्या बोकडाला ते एवढाच हात घालावा लागला असता ना.
हा खालचं काढून दिलेलं आहे तुला खायला, मला सांगतो तू.
हा, खालचंच राहिलं होतं, मधी सगळा रसा होता डेपुटी.
हा
त्याच्यात काय बुडी मारून बघितली का आम्ही? खाली होतं का मधी होतं? हात इतका गेला म्हणजे तळाला दोन बोटकं राहिले.
आता तुझं बोकाड भेटलं ना, तो जाल्या आणि त्याला विचार की काय माहिती कम बांध आणलं बरं का तुला जाल्या नाही ना?
मी नसतो विचारित, मला काही विचारायची गरज नाही.
नाही ना?
तुमच्या इथं बोकड सापडले पोलीस स्टेशनला.
हा
ह्या किडनॅपिंगच्या केसमध्ये ना पद उडून टाकीत असतो, तहसीलदार कलेक्टर सगळीकडे फोटो सांगत असतो.
हा
याला सुद्धा साक्षीला नेत असतो मी.
जाऊ दे, जा त्या बोकडाला ने आणि त्या पोलीस स्टेशनला दाखव त्याला, याचा फोटो दाखव त्याला, आतमध्ये घालते ना तुला आतमध्ये घालते. या बोकडाला दिसतंय मार्केट. हा मला सांगायला लागला तू बोकडाचा पुराण.
आ अरे चोऱ्या करा कुठेतरी पावशेर अर्धा किलोच्या अक्का.
हो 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 काय?
ए जाल्या, अरे काय?
अरे कोणाचं होतं काय? आणि तिथं खाली चरत होतं आणि म्या म्या करीत होतं आणि म्या धरून आणलं.
अरे जाल्या, हे वतनदार बोकड आहे.
हा अरे वतनदार म्हणजे साध्या भाऊच आहे काय?
मग त्याच्या तब्येतून कळ ना का तुला?
आयला मला लक्षातच नाही.
नुसतं नाव वतनदार घराणं आणि बोकड पाहिलं का कुपोषित.
हा मग त्याच्या गळ्यात बघ साखळ दंड.
हा मग म्हणायला नको का सोन्याचा साखर दंडी, त्याला कलर देत असेल गोल्डन कलर.
आयला मला वाटतंय श्याम्या माडवा किती काय आयडिया राव करायची का?
काय रे काय काय पण काय मला ते तर सांग.
तुला पुढे सांगतो, घेतो का उचलून याला?
ए येडाय काय तू?
हा मग होत.
काय करायचं काय पण कांड करायचं काय? तुला सांगतो ना, सदा भाऊ परत नादी नाही लागला पाहिजे आपल्या.
हा नाहीच लागला पाहिजे, नुसता धुमसाडा आणि तो रमाई.
चल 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 चल.
चल हट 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 हट.
बोकडानी पुरतं जमवलं बाबा. कुठं गेलं नजर चुकून समजा ना का कोणी नेलं का काय, लय मनात विचार येते. काकू माझ बोकड बघितलं का पांढरं
नाही रे बाबा, आम्ही पाहिलंच नाही.
पाहिलं नाही?
हा,
आओ
लिफ्ट न्यायला काय काय माहित बाबा.
आयो असं नका ना वाईट बोलू. बिबट्यान नेलं एकुलती एक हे नवसाचं बोकड आहे माझं ती.
बिबट्या पांढरं बोकड कशाला नेईन? ती माणसं दिसत त्याला नाही हात लावायचं. माझं बोकड लय गुणाचं आहे.
काय नाही बाबा.
आता काय नू बाबा म्हणल्यावर विचारू तरी कोणला. बरं पाहिलं तर मला सांगा. हा ना
चित्ता पडा मुखाचा.
अण्णा
हा
लय निवांत बसले.
हा बसलो, गप्पा मारीत बसलो. काय गणगण साधा भाऊ
बोकड
कुठं?
असं नाही चांगलं बोला. हडकन नाळ्या फोडू फोडू दाडा नाही राहिल्या, लगेच असं खसकायचं का?
मला
माझं बोकाड सुटलं नेलं का कुणी काय केलं? माझा जीव सकाळपासून नुसता असा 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 असं होतोय.
हरवलं काय?
हरवलं नाही, गोठ्यात होत. हरवण कस
चोरलं का कोणी?
काय अहो काय समजानाच बोकाड कुठे गेलं समजाना. अहो असं चित्रावणी बोकाड पांढरं शिपीट जसं खादीचे कपडे घालून मायावणी माझ्यावरच गेलं होतं राहायला ते. हा, एकदम तोंड बिंड असं एकदम.
शोध शोधा शोधा सदा भाऊ शोधा, नाही तर कोणी.
अण्णा वाईट बोलू नका, मला कसं काय नव्हतं ती नवसाचं बोकाड आहे, तुम्ही लगेच असं करीता.
काय घ्यायलंय का लोकांचं, काय सांगता येतं तिच्या आईला.
हो अण्णासाहेब, अण्णासाहेब कुठून आले तुम्ही?
मळ्यातून.
मळ्यातून. माझं ते गोजीरवानं बोकड पाहिलं का पांढरं?
नाही पाहिलं.
नाही एवढं मोठं पांढरं बोकड दिसलं नाही तुम्हाला?
नाही ना. नाही नाही.
बरं दिसलं तेवढा फोन करा गाड्या. बोकड सकाळपासून ना गायब झालेले.
चालेल.
नक्की बरं का?
हो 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 हो.
तेवढं नजरेत पडलं का टपक्याने फोन करा, का गपक्याने आलो. हा.
ऐता बिळात नागोबा ए बिळात.
त्या घरात ना गोबा नाही त्या.
ए!
काय झालं आपल्याला म्हणली काही?
तूच थांब तू.
आपल्याला काय म्हणते काही?
अरे आपल्या काय म्हणतो टोले टाकीन ती.
खरं आहे तुमच्या काय डोळे फुटले काय? तुम्हाला दिसत नाही का रस्त्याने बाहेर चालले ते?
ए मला काय बोलत तू? गाडी घेऊन चालवतोय.
अरे कळत नाही का तुला? हा गाडी चालवताना का समोर काय काय नाही, किती पाणी उडालं मग साडीवर.
काय ए डोळे कुठं फुटले दिसते ना, वाट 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 करते.
डोळे फुटले काय तुय? असं ती म्हणते, मी नाही.
अरे एवढे भोकरावाने डोळे तर मग कळत नाही का पाण्याचा खड्डा केवढं होतं?
ए खडक पाऊस कधी पडतोय मी काय करू, एवढे कम ताण ताण करती.
हे खरं आहे सुगंधा, आता आम्हाला काय माहित पाऊस झालाय पाणी यायची म्हणून.
हा
शामराव रिकामं डोक्यात जाऊ नका, गाडी चालवायची वेळेस कळत नाही का? हा कुठून जायचं कसं जायचं ते?
अरे अचानक खड्डा आलं ते.
हा
तुम्ही बाया माणसं दिसले तुम्ही जास्त अंगामध्ये यायचं माकड तोंड्या हो.
काही नको बोलू तू, आमचे पाय जमी भरले, मग आम्ही काय करायचं आता पाणी उठलं तर?
मग ते मला काय सांगू राहिले, घरी जाऊन धुवायला लावायचं तुमच्या बायकांना.
मग तू दोन घरी जाऊन.
मग तू तेच कर.
अरे पण तुझ्यामुळे माझी साडी ओली झाली ना, मी काय हाताने केली का?
ए आमच्या मोह नाही झाली ते खड्डे बुजवायला सांग सरपंचाला आणि डेप्युटीला.
हा
बाबा शामराव मग रिकामं डोकं खराब करू नका, मी खरं तुम्हाला लोकांना धरून आपटी ना आता इथं.
अय असे काय बात करते आपटा आपटीच्या? मी काय कमी काय? जा सांग श्याम्या सांग, झाले का खंबीर आहे.
मग
काय खंबीर आहे तुला? रस्त्याने गाडी चालवायचं कळत नाही कसं चालवायच्या, आणि मला खंबीर आहे.
ए हा नाही ते नाही, हिला ना उचलू उचलू तर आपल्याला असं, पण मला आहे
अरे उगा ही बाई माणूस पडली रे.
काय म्हणले?
ना ती सवय नाही बाया माणसासंग भांडणं करायची रे श्याम्या.
काय म्हटलं तुम्ही? बाया माणूस पडली?
मग?
तुम्हाला मी काय अशी तशी दिसते का? आज पण आहे ना चांगला चांगला समोर आला हे करत नाही आणि म्हणे का बाया माणूस पडली. कुस्ती खेळायची का तुला?
माझ्या बी नादी नको लागू. मी एवढा एवढा गेंडा होतो ना गेंडा, टुनटुन उड्या हाणून कुस्त्या काळ्या मातीत घराघर.
हा अरे गेंड्याचाच होता म्हणून तुला रस्त्याने काही दिसत नाही. तुला माहिती का कोल्हापूरला आहे ना माझा मामा आज पण कुस्ती खेळतो, ते पण चांगल्या चांगल्या तालमेला 50 लोक पोर तालमेला येतात रोजचे. विचार कर.
ते मामा खेळत येत आणि तू कुठं?
अरे मी त्याची भाची आहे, मग विचार कर. तो मामा जर एवढा मोठा तालमीवाला आहे, एवढा मोठा कुस्ती खेळतो, तर मग मी अशी तशी असन का? मी पण तिथंच होते.
ए श्याम्या, मी लगेच कुस्ती खेळलो असतो रे.
हा ना.
जर गडी माणूस असता ना इथं उचलू उचलू असा नांगर धरला असा खर खर सगळा रस्ता नांगरून टाकला असता.
तुझ्या बाबांनी असं नांगर घेऊन कुस्ती खेळली होती का? रस्ता नांगरून टाकला असता.
त्याच्यात डाव आहे.
ए मी काय म्हणतो, तुम्ही दोघं चॅम्पियन आहेत ना, भांडू नका.
हा
तुम्हाला खेळायची कुस्ती होऊन होऊन जाऊ द्या कुस्ती मग तुम्ही.
मग खेळणार मी. हा
हा खेळायचीच आता.
चला
आता इथं कुठं
श्याम्या म्हणतोय ना,
मग
अशा रस्त्यावर कोणी कुस्ती खेळली होती का?
मग कुठं खेळायची?
हे मैदानात खेळू आपण, ग्रामपंचायतचं मैदान नाही का आपलं
आपल्याला ग्रामपंचायत समोर
हा
तिथं.
मैदानात खेळू.
येतो चल.
हा चल, आलेच मी,
हा ये
हा ये.
दाखवते तुला सुगंधाचं हे.
आवरून आवरून.
हा दाखव दाखव, आमच्या आल्या काय कमी आहे काय?
ए बाय इथं बाय ठाके मारू खरे श्याम्या.
नाही आता नको, आता चल तू.
बर पुढे गेले
हा आता लंगोट घेऊन येऊ.
लंगूट कशाला, मी तसाच लढतो ना पॅन्टीवर.
ओ डेपुटी कुठं निघाले?
घरी चाललो बाबा.
अहो बसा 2 मिनिटं.
नको बस आता, मला घरी जेवायला भूक लागली.
अहो घरी काय जाता, इथं आता जंगी सामना होणार आहे कुस्तीचा.
कुस्त्या सामना
मग तुम्हाला कळलं नाही गावात
पावसाळ्यात कोणा सामना, कोणाची कुस्त्या आहेत?
आपली सुगंधा आणि जाल्या.
आईला लई चाष्टा असं ना चाष्टा करायला पक्का.
ऐका डेपुटी, चेष्टा नाही, दोघांची कुस्ती होणार इथं, जंगी सामना एकदम, हार जीत पट डाव उचल पटाक धिंगाणाच.
बाया माणसाची गडी माणसाची कुस्ती लावितो काय? मग पिऊन आला काय मला नादी लावितो जाऊ दे.
अहो डेपुटी खरं म्हणतो तुम्हाला मी, त्यांच्यात पैज लागली. ते काय झालं, गाडीवर चाललो होतो आम्ही दोघं आणि त्या सुगंधाच्या अंगावर उडलं पाणी थोडस, ती भरी भनभन बन केली.
कोणाच पहिले लागली? हा हा बर. हा
ज्याला चांगलं सांगत होता, मी पण म्हणलं बाई नको भांडू कशाला, खड्डा होता पाणी दिसलं नाही, अवकाळी पाऊस पडला, झाली चूक म्हणलं, बरोबर आहे की नाही?
हा हा हा.
पण नाही बाई म्हणली अजिबात नाही, डोळे फुटले का लय लय बोलली. ज्याला म्हणलं बाई उगा आता तू बाई माणूस लागली म्हणून मी गप आहे, नाही तर तुला उचलून टाकलं असतं. तर बाई तर आपली ना बाई म्हणली मामा कोल्हापूरचा लाल मातीन हॅवन त्यावन, मी बी अशी मांडव थाप टाकली जोरात आणि म्हणली नाही ना, ते म्हणे नाही लगेच कुस्ती खेळायची.
चाष्टा बिष्टा करीत असते एकमेकाची. मग
मी म्हणलं चला बा कुठं, तर म्हणलं मग आपल्या ग्रामपंचायतचं मैदान नाही का तिथं, आता येऊ राहिला जाल्या.
हा. अरे काही कसं गावात आपल्या लोक तोंड तोंडात शेण घालतात, म्हणजे तुम्ही सरपंच सदस्य असून असं काय चाललंय गावात? बायाची गाडीची कुस्ती होतं तिकडे, कुस्त्या होत्यात पण तिकडं, इथं कुठं गावात?
वाईना कुस्ती कुस्ती असती, त्यात काय बाईन माणूस मग बाई आता पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करती.
अरे ते झालं सगळं खांद्याला कांदा, पण आता कशाला त्या सुगंधाबाईचा नवरा इथं आहे का? उगं लागलं फिरलं काही झालं कुठं नाही, डोक्याला टेन्शन कशाला करून घेता? आणि ज्याला हेंद्र आहे त्याला काय आकलीचा पत्त्या कोणाचं कुस्ती घ्यावं हे तरी कळतं का?
तिला काय आलं पाहिजे होतं ना, तिने कशाला बोलायचं? आता कुस्ती होणार आहे, तुम्ही थांबा आता उग नका ते आहे का
काय भाऊ तुम्ही बिना येड्या करू नको, ते ज्याला समजून सांगू आपण. चल येड्याने येडा आहे का काय तू? लोक म्हणते नाही तुम्ही गावातले मोठे माणसं कुठे गेलते, उद्या केस बीस होईन, बाईला पाडलं तर ढकलून बिकलून एकमेकाला दिलं तर लागलं फेकलं कुठं तर, येडा झाला का काय तू?
अहो, ते इथून येते ना आता. मग काय करायचं आता?
जाल्याला सांगू समजून, कुस्त्या बिस्त्या तिकडे खेळा ती घरी म्हणून.
आणि तो कधी एका डोकाची येत.
जाल्याला नाही, ह्या सुगंधाताईला समजून सांगा, सांग त्यांना.
थांब बरं 2 मिनिटं.
बोला.
काय झालंय सुगंधाताई तुमचं? त्या जाल्याला एक अक्कल नाही, तुम्हाला तर कळायला पाहिजे ना.
हे बघा डेपुटी, आता काय मी माघार घेणार नाही. आणि हा पंच म्हणून तुम्हीच थांबणार तिथं.
श्याम्या समजून सांग त्यांना, काय तुमचं येडे काय गावात चव घालायचे काय?
नाही नाही जमणार नाही.
अरे हे कसं कोणीच ऐका ना, गावातलं चांगले चांगले माणसं कोणी ऐकत नाही राव.
तुमचं ऐका ना म्हणलं
अरे ही कुस्ती झाली तर गावात चार गावात हे होईन. चल समजून सांगू, ते तिकडून येत असो ते बहादर ऐकायलाच तयार नाही कोणतं, आपण तरी काय करावं?
सुगंध ऐक तू.
शांत बसा बरं का शामराव तुम्ही.
ते पा जाल्या आला बा.
अरे हे उगत बघतो जाल्या बी आला बा, आला बा ते पकडता पाहिलवान
काय आहे आता? अयो काय
आले बघा पाहिलवान आले गावातले, चांगलं नाव रोशन करायला लागलेत गावाचं, बाया माणसं कुस्त्या खेळून.
डेपुटी गप्प बसा.
काय ग बसा, काय चाललंय रे तो? हे कुशाल लंगुटून भिंगुट घेऊन आला.
म्हणजे डेपुटीला गप्पा बसायला लागतो विचार, तुला काय अक्कल आहे की तुला?
हा नाही खेळू दे, खेळू दे त्याला कुस्ती.
एक सुगंधा, जाऊ दे, मी हरलो, तू जिंकली. ही साडी चोळी ना माझ्यातर्फे तुला. काय हो डेपुटी, तुम्हाला वाटलं काय जाल्या येडा आहे, जाल्या काही बी करतो, कुठं झुकायचं कुठं नमायचं हे जाल्याला चांगलं माहिती आहे. स्त्रीचा मान आहे ना मी कधीच खाली होऊन देणार नाही आणि स्त्रीचा कधी बी मी आदर राखीन डेपुटी.
वा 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 चाल्या बरं का शामराव, आपण याला येडा समजत होतो, मी याला आता काहीतरी गोंधळ घालीन आणि या कुस्तीचे एवढे माणसं बिणसं जमलेत ना, हा का आपल्या गावात चव जायची.
मी तेच म्हणलो, ज्याला एक तर यंगरट आहे आपल्याला माहिती काही करायला बसलाय.
हा ना, पण जालू खरंच तो सगळ्याला दाखवून दिलं की स्त्रीचा आदर केला पाहिजे. आम्हाला वाटलं होतं तू आडमोठेवानी काहीतरी करशील, काहीतरी बालट येईल गावावरती, पण खरंच तुला मानलं. आणि तुला सांगू का शामराव, त्यांनीच नाही जालेन नाही, सगळ्यांनीच आपल्या स्त्रीचा आदर राखला पाहिजे. हो, आणि स्त्री शक्तीचा आदर केला पाहिजे, कारण की स्त्रीपासून सगळी सृष्टी आहे. स्त्रीपासून आपण जन्माला येतो, ती एखाद्याची बहीण असते, एखाद्याची आई असते, एखाद्याची बायको असती, एखाद्याची भाऊजाई असते, एखाद्याची प्रत्येक नातं आहे आणि प्रत्येक नातं स्त्री ते चांगल्या प्रकारे निभवते. मला सांग, कित्येक जण किंवा आपण बी बायकाला बोलतो, हाणतो, मारतो, बहिणीला खवळतो, आईला कधी कधी उलट बोलतो, पण एक दिवस गेला का सगळे विसरून जाते, परत आपल्या याच्यामध्ये सामील होतात. म्हणजे स्त्री शक्तीचा मान पुरुषांनी सुद्धा राखला पाहिजे, हे अगदी तो बरोबर दाखवून दिलं. तुला आमच्याकडून खरंच मानाचा मुजरा.
अरे डेपुटी, मी तर काय म्हणतो माहिती का, स्त्रीपेक्षा कोणतीही शक्ती मोठी नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
अगदी बरोबर आहे, वावगं ठरणार नाही.
हो.
जाऊ दे सुगंधा, मग पाणी उडलं असलं ना माफ करा आम्हाला.
ए मला बी माफ कर बर का.
अहो मी केव्हाच माफ केलं तुम्हाला.
शामराव, याला म्हणते स्त्री शक्ती.
अरे.
तुमच्यावर रागावल्या बी आणि तुम्हाला माफ बी केलं, आणि हे फक्त एक स्त्रीच करू शकते बरं का. त्याच्यामुळे इथून पुढे सगळ्याला सांगणे, स्त्रीचा आदर करा, स्त्रीचा मान करा आणि तिचा सन्मान करा, म्हणजे सगळं देवापर्यंत पोहोचते.